सध्या अनधिकृत बांधकामांचं प्रमाण वाढतंय आणि त्यामुळे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा. तसंच डोंबिवली पाठोपाठ शीळफाटा दिव्यात सुद्धा अनधिकृत बांधकामं ही मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि या बांधकामांच्या विरोधात मनसे नेते राजू पाटील आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. अनधिकृत बांधकामांच्या विरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. राजू पाटील, मनसे नेते राजू पाटील यांनी या अनधिकृत बांधकामावर कारवाई करावी महानगरपालिकेनं ही मागणी लावून धरलेली आहे.
आता मी पण कित्येक बांधकामांबद्दल तक्रारी केलेल्या आहेत, आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत, परंतु मनीष जोशी जो अधिकारी आहे ना तिथला, तो सर्वात भ्रष्ट आहे. तिथली लोकं बोलतात दिव्यातली की स्लॅब मागे जे 3 लाख रुपये जातात त्यात यांचाही वाटा असतो. नसेल, जर याचा सत्यता नसेल तर 40 बिल्डिंगचा पण हायकोर्टाने काय निर्णय दिला त्यांचा, करावी कारवाई. जो बांधकाम चालू आहे दिवा विभागात स्पेशली, तो निव्वळ या राजकारण्यांना हप्ता जातो म्हणून चालू आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.